नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 30 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला घर बसल्या कमावू शकतात 90,000चा निव्वळ नफा. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की फक्त 30 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतात घर बसल्या 90,000चा निव्वळ नफा. पण 30 गावरान कोंबड्यांपासून खऱ्या अर्थानं आपण दर महिन्याला या ठिकाणी 90,000चा निव्वळ नफा कमावू शकतो का? हा तुमच्या मनातील जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. तर याच प्रश्नाचा आज उत्तर घ्यायचे की फक्त 30 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण घर बसल्या कसे कमावू शकतो दर महिन्याला 90,000चा निव्वळ नफा. आणि या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करायचं जर आपल्या सर्वांचं राहिलं असेल तर प्रत्येक सामान्य कास्तकार बांधवाला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर या ठिकाणी मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 30 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला घर बसल्या कमावू शकतात 90,000चा निव्वळ नफा. पण यासाठी काय करायचे, कसं करायचे आणि खरंच 30 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला काय या ठिकाणी कमावू शकतो 90,000चा निव्वळ नफा? तर या प्रश्नाचं उत्तर आहे होय. जर आपण माझं मार्गदर्शन घेतलं, मी जे सांगतोय त्या पद्धतीनं अनुक्रम केला आणि अवलंबन केलं तर जगातील कोणती शक्ती या संकल्पनेतून आपल्याला दर महिन्याला 90,000चा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. तर आता ही संकल्पना जाणून घ्यायची आहे का मग? होय ना. तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला सविस्तर समजावून सांगतो, प्रत्येक मुद्दा सूक्ष्म पद्धतीनं समजावून सांगतो, पण एवढीच विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. एक जरी ओळ सुटली तर महत्त्वाचा मुद्दा राहून जाईल, एवढीच आपणास विनंती. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेलला ऑल करा, एवढीच आपल्याला या आपल्या भावाची कळकळीची विनंती. तर आता काय करूयात, आपण सर्व काही समजून घेऊयात. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता मी घेऊन आलोय की आजवर गावरान कुक्कुटपालनात कोणी सांगणारं नव्हतं, कोणी शिकवणारं नव्हतं, कोणी समजावणारं नव्हतं. पण इथून पुढे Risingstar parbhani अंतर्गत स्वतः मी आणि माझी टीम आपल्याला समजावणार, सांगणार, शिकवणार, म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करणार, ज्यामुळं गावरान कुक्कुटपालनाच्या या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावणं आपल्यासाठी अजिबात अडचणीचं राहणार नाही. मी सांगतो समजावून पहिले की आपली मार्गदर्शनाची पद्धत कशी आहे. तर दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता मी स्वतः ऑनलाईन ट्रेनिंग घेतो आणि इतर दिवशी तुमच्या मनातील सर्व समस्यांचं सोल्युशन दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आपले लखन सर करतात, ज्यांचा नंबर आहे 8421826262. आम्ही या ठिकाणी टार्गेट्स काय ठेवले की आपल्यापाशी असणाऱ्या गावरान कोंबड्या आणि पिल्लं यांचा 80% खाद्य खर्च कमी करून देणं ही आमची जबाबदारी.
गावरान कोंबड्या व गावरान पिल्लं यांचं उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, त्याचबरोबर गारपीट, अवकाळी पाऊस यांच्यापासून संरक्षण व्हावं, जंगली पशु, पक्षी, प्राणी यांच्यापासून संरक्षण व्हावं, यामुळं आदर्श शेड कसा बनवायचा, त्याची लांबी किती ठेवायची, रुंदी किती ठेवायची, उंची किती ठेवायची व त्याचबरोबर हा शेड कमीत कमी भांडवलात आणि कमीत कमी जागेत कसा निर्माण करायचा, ज्यामुळे तुमचा होणारा एक्स्ट्राचा खर्च या ठिकाणी वाचवता येऊ शकेल, याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले आजारी पडूच नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. आणि लसीकरण करून सुद्धा जर त्यांच्यावरती कोणता त्या ठिकाणी आजार आला तर त्या आजाराला ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन, की ज्यामुळे आपल्या फार्मवरील कोंबड्यांचं आणि पिल्लांचा जो मृत्यूदर आहे तो त्या ठिकाणी कमीच राहील, अजिबात वाढणार नाही. त्याचबरोबर पिल्ले काढणारी मशीन म्हणजे हॅचरीचा वापर करून कशा पद्धतीनं जास्तीत जास्त पिल्ले काढायची, काढलेल्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी आणि कसं करायचं याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन. त्याचबरोबर सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले या सर्वांची मार्केटिंग कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन आपणास केलं जाते. याचा अर्थ उत्पादनापासून विक्रीपर्यंत हे सखोल मार्गदर्शन असते. काय हे मार्गदर्शन आपल्याला पण घ्यायचे काय? या मार्गदर्शनासह या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून आपल्यालाही लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी आपण लखन सरांना कॉल करा, ज्यांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केल्यानंतर त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं आपण केलं की लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजेच 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. म्हणजे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला हे मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल मोकळा. खऱ्या अर्थानं करायचा असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. संपर्क साधा यासाठी लखन सरांशी, नंबर आहे 8421826262.
तर आता आपण मूळ प्रश्नाकडे येऊयात की कशा पद्धतीनं 30 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कमावू शकतो दर महिन्याला या ठिकाणी 90,000चा निव्वळ नफा. तर बघा, यासाठी आपल्याला 30 गावरान कोंबड्यांची खरेदी करायची आहे. त्यासोबत आपल्याला जे आहे 6 कोंबडे खरेदी करायचे. जर तुम्हाला नाही मिळाले, 5च मिळाले तरी चालून जातील, 5 ते 6 गावरान कोंबडे. यासोबत आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटर मशीनचा वापर करायचा आहे. आता इन्क्युबेटर मशीन कुठून घ्यावी हा प्रश्न आहे. आपल्याकडे 2 प्रकारच्या मशीन्स आहेत, एक 3200 रुपयाला, एक 5000 रुपयाला आहे. यापैकी तुम्हाला जी आवडेल ती मशीन आपण खरेदी करून फॉरवर्ड जाऊ शकतो. लोक मशीन देतात, काम संपलं म्हणतात. आपण या ठिकाणी सर्व गोष्टीचा, सर्व मोहांचा त्याग केलाय. आपण एकच समजतो की आपल्याला यातील काही येत नाही, काही समजत नाही, म्हणून मशीन खरेदी केल्यानंतर, मशीन पोहोचल्यानंतर आपल्याला आमच्या मार्गदर्शनाची नितांत आवश्यकता असते. आणि म्हणून अंडे निवडण्यापासून पिल्ले निघेपर्यंत निघालेल्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग आणि त्यांचं वॅक्सिनेशन हे सगळं मार्गदर्शन तुम्हाला 2-3 बॅच निघेपर्यंत, तुम्हाला अचूक समजेपर्यंत मोफत केलं जाते. कारण आमचा एकच उद्देश आहे, एकच वायदा, तुमचा फायदा. आणि कसल्याही प्रकारची भूलचूक तुमच्या माध्यमातून होऊ दिल्या जात नाही. आणि लोकांसारखं आम्ही फक्त या ठिकाणी कमावण्याचं मागं जात नाहीत. फक्त एवढंच उद्देश आहे की समाधानानं तुम्हाला वर काढत असताना अर्थार्जनासाठी मिळालेले 2 रुपये काही अंगावरती नाहीत, या हिशोबानं आपण काम करतो. मग अशा पद्धतीनं जर तुम्हाला 3200 वाली घ्यायची तर 3200 वाली घ्या, 5000 वाली घ्यायची तर 5000 वाली घ्या. आता मी सगळं सांगत बसणार नाही. अधिक माहितीसाठी व बुकिंग करण्यासाठी तुम्ही तात्काळ संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे 8421826262. कुणाला प्रश्न पडत असेल की मी ॲडव्हान्स पाठवला तर माझा ॲडव्हान्स तर बुडणार नाही ना, हा Uday lad तुम्हाला शब्द देतो की कोणाचे 1000-1500 घेऊन मी काय बंगला बांधणार नाही, त्यामुळे बिनधास्त ॲडव्हान्स पाठवा. हा ॲडव्हान्स तुमचा अजिबात बुडणार नाही. मशीन पोहोचली नाही तर तुम्हाला तुमचे पैसे रिटर्न केले जातील, हे माझं आश्वासन आहे. तुम्ही कसल्याही प्रकारची चिंता बाळगू नका. तर या पद्धतीनं आपली ही पूर्ण असणारी संकल्पना सुरू होते. आता 30 गावरान कोंबड्याच्या माध्यमातून प्रतिदिवस मिळणाऱ्या अंड्यांची संख्या जर बघितली तर ही अंड्यांची संख्या किती असते बरं, तर मला या ठिकाणी सांगायचं की 45% रेशो म्हणजे 14 अंडे मिळायला हरकत नाही, आपण 12च पकडूयात. 12 अंड्याचं कॅल्क्युलेशन केलं तर एका महिन्यामध्ये आपल्याकडे या ठिकाणी 360 अंडे निर्माण होतील. म्हणजे आपल्याला या ठिकाणी 100 अंड्याच्या 3 सेमी ऑटोमॅटिक मशीन खरेदी कराव्या लागतील. या मशीनची खरेदी केल्यानंतर या मशीनमध्ये आपण 100-100 अंडे टाकणार, म्हणजे महिन्यात 360 जरी अंडे निघाली तर 300च अंडे आपण या ठिकाणी मशीनमध्ये टाकणार.
यानंतर आपण जर बघितलं तर 300 अंड्यांमधून आपल्याला 250 पिल्ले कमीत कमी प्राप्त होतील. 250 पिल्लांचा विचार केला तर या पिल्लांना मोठं करेपर्यंत काही ना काही एक्सपायर होतील, काही दगावतील. आपण 250 पैकी 30 दगावले असं गृहीत धरू, म्हणजे 220 शिल्लक राहिले, म्हणजे आपले 220 कोंबडी प्लस कोंबडे तयार झाले. 6 महिन्याच्या अथक परिश्रमानंतर प्रत्येक महिन्याचे 220 अशी क्वांटिटी पकडली तर 1320ची ही संख्या होईल. यापैकी फक्त आपल्याला 1000 गावरान कोंबड्या आणि 150 गावरान कोंबडे पाहिजे. 170ची संख्या या ठिकाणी अतिरिक्त आहे. यानुसार आपण जर पकडलं तर 6 महिन्यापर्यंत आपल्याला उत्पन्न होणार नाही. ही जरी खरी गोष्ट असली तर 6 महिन्यानंतर उत्पन्न जेव्हा चालू होईल तेव्हा 1000 कोंबड्यांच्या माध्यमातून तुम्हाला 45% जो रेशो असतो त्या माध्यमातून दररोजचे 450 अंडे मिळतील. या 450 अंड्यांना 10 रुपयाप्रमाणे आपण जर विक्री केलं तर तुम्हाला सांगतो 4500 रुपयाची मिळकत होईल. यातून खाद्य खर्च 1150 रुपये, अतिरिक्त खर्च 350 रुपये, म्हणजे एकूण खर्च 1500. 4500तून हा एकूण खर्च 1500 वजावट केलं तर तुमचा जो निव्वळ नफा आहे तो प्रतिदिवस 3000 रुपये होतो. यानुसार 3000 म्हणजे महिन्यात 30 दिवस, 3000 गुणिले 30 म्हणजे आपण या ठिकाणी लक्षात घ्या 90,000चा निव्वळ नफा या ठिकाणी आपल्याला प्राप्त होत असतो. निव्वळ नफ्यामध्ये कमी अधिक प्रमाण होईल. 6 महिन्याच्या ऐवजी 7 महिने लागतील एवढं होऊ शकते. पण 30 गावरान कोंबड्यांपासून आपण 3 इन्क्युबेटरचा वापर करत असताना आमच्या मार्गदर्शनाखाली जर योग्य पद्धतीनं कार्यवाही केली तर या व्यवसायातून फक्त 30 कोंबड्यापासून 6 महिन्यानंतर तुम्हाला दर महिन्याला 90,000चा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कधीही कोणीही वंचित करू शकणार नाही. काही जण प्रश्न विचारतील की सर, आमच्याकडे अंडे एवढ्या मोठ्या प्रमाणात विकल्या जातील का? अंडे विका, नाही विकली तर मशीनमध्ये टाकून पिल्ले काढा. एक दिवसाचं पिल्लू हे 50 रुपयाला, 15 दिवसाचं 80 रुपयाला, एका महिन्याचं 120 रुपयाला जाते, 2 महिन्याचं 200ला, कोंबडी 350 ते 400ला, कोंबडा 500 ते 700ला कमीत कमी एवढे दर मिळतात. म्हणजे कुक्कुटपालनात ॲज अ ऑप्शन खूप येतं. एका कोणत्याही गोष्टीवर अवलंबून राहू नका. कमीत कमी अंडे विक्री पकडली तर एवढा निव्वळ नफा होऊ शकतो. अंडे विक्रीऐवजी इतर ऑप्शन निवडले तर तुमचा नफा या ठिकाणी लाखो पटीने वाढतो, म्हणजे लाखोमध्ये तुम्ही उत्पादन कमावू शकता. तर बघा, हा संपूर्ण संकल्पनेचा भाग होता ज्यामध्ये 30 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण अशा पद्धतीनं गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून कमावू शकता. दर महिन्याला घर बसल्या 90,000 रुपयांचा निव्वळ नफा. या ठिकाणी मशीन खरेदी करायची असेल तर कॉल करा 8421826262ला. या संकल्पनेमध्ये कुक्कुटपालनातील बारीक सारीक या ठिकाणी माहिती जाणून घ्यायची असेल, अचूक मार्गदर्शन प्राप्त करायचं असेल तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी कॉल करा लखन सरांना. नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केल्यावर त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे.
मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर या ठिकाणी आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवतील. बस याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून प्राप्त करण्यापासून आपल्याला कधीही कुणी वंचित करू शकणार नाही. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी एक कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. तर याचबरोबर आणखीन एक आनंदाची वार्ता की तुमची मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्याला मोफत सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुम्ही तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढं जर केलं तर तुमचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि मोफत तुम्हाला तुमच्या ग्रुपमध्ये मार्केटिंग करता येईल, ते सुद्धा जिल्ह्याच्या. तर ही होती संकल्पना की ज्यामध्ये आपण बघितलं की 30 गावरान कोंबड्यापासून आपण कशा पद्धतीनं घर बसल्या कमावू शकतो लाखोंचा निव्वळ नफा, म्हणजे दर महिन्याला 90,000 रुपये. काही कळालं नसलं, काही कुक्कुटपालनातील अडचण असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. कुक्कुटपालक बांधवांना विनंती करतो की शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.